नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मडेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आता बॅच नंबर आपली 40वी कालपासून चालू झाली. काल 21 तारखेला आपला पक्षी आला मित्रांनो. हा कावेरी पक्षी मित्रांनो. आपले 600 मादी भरलेली आपण कावेरीची मित्रांनो. तर आज दुसरा दिवस आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा पक्षी आला आहे आणि 30 ग्रॅमच्या आसपास पक्षी आहे मित्रांनो. तो सुदृढ समजला जातो आणि मॉर्टॅलिटी त्याच्यामुळं होत नाही मित्रांनो जास्त. तर आता याचा दुसरा दिवस आहे मित्रांनो. पाहू शकता, पक्षी एकदम ॲक्टिव्ह आहे, फ्रेश आहे आणि आपण आपल्याला मादीची ऑर्डर असल्यामुळं आपण मादीच टाकतो मित्रांनो. तर एक 600 पक्ष्यांमध्ये एक 50-50 नर आहे त्याच्यामध्ये. तर जर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो फोन करा. आपण याची विक्री पण करतोय मित्रांनो. आणि जरी तुम्ही पक्षी घेऊन गेला हा 2 दिवसाचा, तर आपण पुढची ट्रीटमेंट काय करायची आपण तुम्हाला सांगू. त्याची काही चिंता करू नका मित्रांनो. कसं लसीकरण द्यायचं, त्याला कोणते औषध द्यायचे, काय करायचं, त्याची सगळी ट्रीटमेंट आपण तुम्हाला सांगणार. तर मित्रांनो पहा, जर कोणाला कुक्कुटपालन करायचं असेल गावरान कोंबड्यांचं अंड्यांसाठी, तर एकदम छान आणि बेस्ट पर्याय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर न्यायचीच असेल तर येताना कॅरेट घेऊन येणं आवश्यक आहे. कॅरेटमध्ये शेपमध्ये माल जातो घरापर्यंत. तर मित्रांनो पहा, आज दुसरा दिवस. उद्यापासून आपण यांना अँटीबायोटिकचे औषध देणार आहोत 3 दिवस, तिसरा, चौथा आणि पाचवा असे 3 दिवस. सहाव्या दिवशी एकदम प्लेन पाणी राहतं आपलं प्लेन, आणि सातव्या दिवशी आपण त्यांना लासोटा करणार आहोत मित्रांनो. तर चला, कोणाला पाहिजे असेल तर फोन करा. धन्यवाद.